कृष्णा आंधळेला लवकरात लवकर अटक करावी असं देशमुख यांनी म्हटलंय. पुराव्यासाठी लागणारा मोबाईल लवकरात लवकर शोधावा. सरकारी वकिलांची भेट घेतली असल्याचं देखील धनंजय देशमुख म्हणाले. सरकारी वकिलांच्या भेटीनंतर धनंजय देशमुखांनी ही मागणी केली आहे.
सरकारी वकील साहेब जे आहेत कोले साहेब, त्यांची आज आम्ही भेट घेतली आणि भेटीदरम्यान जे कस्टडीचे अरे म्हणजे कस्टडी कॉपी आहेत त्या मागितलेल्या आहेत आणि मग 2 दिवसामध्ये आपल्याला त्यांनी द्यायचं, 2 दिवसात आपल्याला ते भेटतील. ज्यावेळेस सगळं हे तपास संपूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थानं कळणार आहे की कुठल्या दिशेनं काय झालेलं आहे, कुठं एखादा कच्चा दुवा राहिला तर नाही, किंवा तपासामध्ये काय अडचणी आहेत, किंवा कुठली गोष्ट जसं की मोबाईल हरवलेला आहे, एक हरवलेला आहे का ठेवला आहे का कुठं पडला आहे माहीत नाही, पण आम्ही विनंती केलेली CID ऑफिसला देखील की तो मोबाईल जिथं कुठं आहे तो शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, कारण त्यामध्ये बरेच पुरावे असण्याची शक्यता नाही तर असणारच आहेत. आम्ही तर म्हणतोय की लवकरात लवकर आरोपी अटक करा, आम्ही एवढंच मागणी करू शकतोय. या पलीकडं तपास यंत्रणा जे आहे त्यांचं काम आहे. आज आत्ता देखील तुमच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो की लवकरात लवकर त्याला अटक करा, जेणेकरून यांना सगळ्यांना जे ह्यांनी हत्या केलेली आहे त्या हत्येची शिक्षा झाली पाहिजे, ह्यांना फाशी झाली पाहिजे, अशी आमची पहिल्या दिवसापासून मागणी, आत्ता पण तेच बोलतोय आम्ही.